जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये मागच्या शंभर वर्षात कधीही झाला नाही असा पाऊस मराठवाड्यामध्ये, खानदेशाच्या काही जिल्ह्यामध्ये आणि सोलापूरमध्ये झालेला आहे.
हं.
आमच्या तीन पिढ्यांनी मराठवाड्यातल्या, मी धाराशिव जिल्ह्यातून येतो, तीन पिढ्यांनी असा पाऊस, नद्यांचं असं स्वरूप आणि इतकं सगळं आम्ही बघितलं नव्हतं.
हं.
कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे आम्ही डोळे लावून बसलो होतो, कारण नुकसान इतकं मोठं होतं की कल्पनेच्या पलीकडे, आणि काहीतरी भरीव मदत होईल, सरकार आमच्या पाठीशी उभं राहील, राजकारण वगैरे हा वेगळा भाग, पक्षीय वगैरे, पण सरकार उभं राहील असा एक विश्वास होता. पण काल ज्यावेळेस मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी कॅबिनेटच्या बाहेर येऊन जो एक आकडा सांगितला दोन हजार दोनशे पंधरा कोटीचा आणि शेतकऱ्याची संख्याही सांगितली, तर खरं म्हणजे हे धाडस असं कसं होऊ शकतं की तुम्ही राज्याचे प्रमुख म्हणून आहात, तुमच्याकडे ग्रामीण भागामध्ये, मला ती फेज मान्य नाही, पण ग्रामीण भागामध्ये सरकारला मायबाप सरकार म्हणतात, संकटाच्या मध्ये उभं राहणार, तर दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये तुम्ही चौतीस लाख शेतकऱ्यांना देत आहात. नेहाजी, साडेसहा सात हजार सुद्धा एका एका शेतकऱ्याच्या वाट्याला येत नाहीत. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे नुकसान सरकारला कळवलं स्थानिक यंत्रणांनी, तर ते हेक्टरीमध्ये बघितलं तर सत्तावीस लाख हेक्टरपेक्षा जास्त आहे.
हं.
सत्तावीस लाख हेक्टरवरचं पीक जर वाहून गेलंय असं सतरा सप्टेंबरपर्यंतचा अहवाल सांगतो. त्यानंतरच्या दिवसामध्ये तर खूप जास्त नुकसान झालेलं आहे. तर दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये मुख्यमंत्री कसे सांगू शकतात, हा पहिला प्रश्न. ते कशाच्या निकषावर सांगितले तुम्ही, कुठल्या अहवालावर तुम्ही सांगितले, असे जर दोन तीन प्रतिप्रश्न विचारले तर आणखी निराशा होते.
आता माझा मुद्दा असा आहे की काल आपण मुख्यमंत्र्यांनी जी काही प्रतिक्रिया दिली त्यामध्ये त्यांनी तातडीची मदत असा शब्द वापरलेला आहे आणि त्याच मुद्द्यावरती तुमचं काही म्हणणं आहे.
खरं म्हणजे हा ही तातडीची मदत नव्हतीच. मी जे खोटं म्हणजे खोटं बोलल्यासारखं जे आलं ना दुर्दैवानं, ते इथं आहे की जुलै आणि ऑगस्ट महिन्यातल्या अतिवृष्टीचा अहवाल काल स्वीकारला आणि कालची जी मदत दिली ती जुलै ऑगस्ट महिन्यामधल्या नुकसानीची आहे.
हं, हं.
त्याला हो, त्याला तातडीचं कसं म्हणू शकतो आपण?
आपल्याकडे आकडेवारी आहे.
हे बघा, हे एकूण बाधित तीस जिल्हे आहेत, एकशे पंच्याण्णव तालुके आहेत आणि जवळपास तीस जिल्हे आहेत.
हं.
आणि ही सरकारनं हेक्टर आणि एकरीमध्ये आकडेवारी दिलेली आहे, साधारण किती नुकसान काय सरकारची आकडेवारी आहे.
हं.
तर जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जे पीक वाहून जातं आणि जे अतिवृष्टी होते त्याची मदत तुम्ही सप्टेंबरच्या कालच्या तारखेला जाहीर करताय आणि त्याला तातडीचा शब्द वापरताय, हे चूक आहे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जी मदत तुम्ही घोषित केली त्या मदतीचे जे निकष आहेत ते निकष तुम्ही काही महिन्यापूर्वी, म्हणजे माझ्याकडे जी आर आहे बघा, तेवीस मे दोन हजार पंचवीसला हा जी आर काढला आहे आणि
हं. हं. आपण तारखा लक्षात ठेवू, तेवीस मे दोन हजार पंचवीस पहिला जी आर.
दोन हजार पंचवीसचा जी आर. आता या जी आरच्या निकषानुसार कालची मदत त्यांनी सांगितलेली आहे.
बरं.
devendra fadnavis साहेब म्हणतायत की आठ दिवसात शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे जातील, जिल्ह्यातल्या यंत्रणेला आम्ही अधिकार दिलेले आहेत वगैरे.
हं, हं.
तर सगळ्यात पहिलं अपयश आहे की जिल्हा यंत्रणांनी ही सगळी माहिती पोचवायला सरकारकडे आणि सरकारच्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी पण त्याच्यावर लक्ष ठेवण्यामध्ये पूर्ण अपयश झाले आहे. साधं उदाहरण सांगतो, सोलापूर आणि बाजूचा धाराशिव जिल्हा, ह्या दोन जिल्ह्यामध्ये जुलै आणि ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाली. सोलापूरचा अहवाल, सोलापूरची माहिती बावीस दिवसापूर्वी पोचली, पण माझ्या धाराशिवची अ ब क ड जी त्यांचे निकष आहेत मदत पुनर्वसनचे, त्याच्यामधली माहिती पोचली नव्हती, ती काल परवा पोचली.
हम्म, हम्म, हम्म.
तर ही जी दिरंगाई आहे ह्याच्यावर मदत पुनर्वसन मंत्र्याचं लक्ष नाही, याच्यावर मुख्यमंत्री कार्यालयाचं लक्ष नाही, याच्यावर त्या जिल्ह्यातले जे पालकमंत्री असतील त्यांचं लक्ष नाही. तर अपयश कुठं आहे की जी मदत दिली त्याचे जी आर बदललेले आहेत. त्या बदललेल्या जी आरची चर्चा आज मराठवाड्याच्या गावागावात आणि पारपारावर आहे. एक महाराष्ट्र सरकारनं बघा, यांच्याच सरकारनं सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला जी आर काढला होता. सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला हेच सरकार होतं, हीच मंडळी आलटून पालटून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होती.
हम्म, हम्म.
त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की शेतकऱ्याला आपण मदत कमी देतोय, ती मदत वाढवली पाहिजे.
ते आकडे जरा सांगा ना प्लीज.
आणि सरकारनं हा सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या जी आरमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, जिरायती पिकांच्या नुकसानीसाठी त्या काळातले दर होते सहा हजार आठशे रुपये प्रति हेक्टरी आणि मर्यादा होती दोन हेक्टरची.
हम्म.
दोन हजार बावीसला सतरा नोव्हेंबरच्या सरकारला असं वाटलं की ही मदत कमी आहे म्हणून सरकारनं तेरा हजार सहाशे रुपये केले, त्याचा जी आर आहे, आणि तीन हेक्टरची मदत वाढवली, दुप्पट केली, मर्यादाही वाढवली.
हम्म. म्हणजे दुप्पट केली आणि मर्यादाही वाढवली.
तर या निकषां
ते फक्त जिरायतीबाबतच नाही, इतरही.
इतरही मदत आहेत. बागायती पिकाच्या नुकसानीसाठी तेरा हजार पाचशे प्रति हेक्टरी होतं, दोन हेक्टर मर्यादा होती, ते सत्तावीस हजार केले होते, तीन हेक्टरची मर्यादा तिथेही केली होती.
हम्म, हम्म. हम्म.
बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी अठरा हजार रुपये कमी होते असं सरकारचं म्हणणं होतं, ते वाढवून छत्तीस हजार रुपये केले, दुप्पट केले होते आणि तीन हेक्टर.
बर.
आता हे सरकारनं केलेला जी आर आहे दोन हजार बावीसचा.
दोन हजार बावीस साली. बर.
तर दोन हजार बावीसला सरकारला असं वाटत होतं की अतिवृष्टी झाल्यानंतरचं नुकसान शेतकऱ्याला कमी भेटतंय, आपण ते वाढवून दिलं पाहिजे. आणि त्याच सरकारमधले मंत्री आलटून पालटून आता आहेत.
नाही, मग त्यावेळेस मला वाटतं जवळपास एक लाख कोटींपेक्षा जास्त मदत झाली.
एक लाख वीस हजार कोटी रुपये या निकषानुसार त्यावेळेस सरकारनं मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये, विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये वाटले. त्याच्यामध्ये धान पीक होतं, सोयाबीन होतं, काही फळबागा होत्या, मूग उडीद होतं, त्याची नुकसान भरपाई तुम्ही दिली.
हम्म, हम्म.
आता माझ्यासारखा शेतकऱ्याचा कार्यकर्ता, शेतकरी भागामधून आम्ही येतो, तर आमची अपेक्षा की दोन हजार बावीस तेवीसला तुम्हाला शेतकऱ्यांना वाढीव मदत जी द्यावी वाटते ती दोन हजार पंचवीसला कमी करण्याचं कारण काय? असं असं काय घडलं?
ती कधी कमी केली?
हे बघा, तो जी आर आहे तीस मे दोन हजार पंचवीसचा.
बर.
मे महिन्यामध्ये जी आर बदलला, जून महिना गेला, जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिना आम्ही अतिवृष्टीने बाधित आहोत.
हम्म.
आणि आत्ता या निकषानुसार आम्हाला मदत मिळते. ते निकष काय आहेत? तर जिथं तेरा हजार सहाशे रुपये होते तिथं आठ हजार पाचशे रुपये, आणि जिथं तीन हेक्टरी मर्यादा होती तिथं आता फक्त दोन हेक्टरी मर्यादा आहे.
आणि गणित जर काढलं तर माझ्या मराठवाड्यामध्ये बहुतांश क्षेत्र खरीपाचं हे सोयाबीनचं आहे. एका एकरमध्ये जर सोयाबीनचा लागवड खर्च, पेरणी पूर्व मशागत खर्च, मजुरी असेल, बी बियाणं असं सगळं असेल, काही यांत्रिकीकरणावर करतात, काही बैलांवर करतात, तर तो एकोणीस ते तेवीस हजाराच्या मध्ये आहे.
हम्म.
तर एकोणीस ते तेवीस हजार खर्च जर एका एकर सोयाबीनला लागवडीसाठी असेल तर हेक्टरीमध्ये तर आणखी जास्त आहे, तो पंचेचाळीस पन्नास हजारापर्यंत जातो.
बरोबर. साधारण अडीच एकर ना एक.
आज सर अडीच एकर. तर आता सरकार पन्नास हजार रुपये जे आम्ही लावलेले आहेत त्याच्यामध्ये घरच्या लोकांची मजुरी आम्ही धरत नाही, आम्ही असंच राबत असतो, तर पन्नास पंचावन्न हजार रुपये तर आमचे असे वाहून गेलेत. आणि येणारं सोयाबीन जे होतं ते लाखोंचं सोयाबीन होतं. तर ह्या दोन्हीमध्ये कशी गफलत झाली बघा. सहा हजार सातशे रुपये ते सात हजार रुपये आज सरकार आम्हाला दिले म्हणून किती मोठ्या जाहिराती काल चालू होत्या, किती मोठ्या प्रेस चालू होत्या. काल कसे आकडे माध्यमांच्या समोर दो जोरजोरात सांगितले तुम्ही. चौतीस लाख चौसष्ट हजार शेतकरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला आकडा आहे. दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये जर या शेतकऱ्याला भागून द्यायचे म्हणलं तर सात हजार सुद्धा रुपये होत नाहीयेत. तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर हा अत्याचार अन्याय का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.